गाढ झोपेत असताना अचानक वरून खाली पडल्याचा आभास अनेकदा तुम्हाला झाला असेल. यामुळे तुम्हाला धक्का बसतो आणि तुमची झोप उडून जाते. असे धक्के जवळजवळ प्रत्येकालाच येतात. स्वप्नात तुम्ही डोंगरावरून खाली पडता किंवा कुठेतरी अडखळून पडता. कधी कधी बेडवरून खाली पडल्याचा भास होतो आणि आपली झोपमोड होते. काही लोक या भासांमुळे इतके अस्वस्थ होतात की त्या क्षणी त्यांना नीट झोप सुद्धा येत नाही. तुमच्याप्रमाणेच अनेकांना हा प्रश्न पडला असेल की हे स्वप्न आहे की काही प्रॉब्लेम आहे. तर आज या व्हिडिओमधून जाणून घेऊयात की झोपेत आपल्याला असे भास नेमके का होतात. झोपेत झटका लागणं म्हणजे नेमकं काय ते आधी जाणून घेऊया. तर झोपेत लागणाऱ्या या झटक्यांना hypnic jerk असं म्हणतात. हो, या स्थितीला एक नाव आहे बरं का. यामध्ये झोपेचे हे जे धक्के आहेत ते मेंदूच्या त्या भागांना येतात जिथे मेंदूची मूळ प्रक्रिया नियंत्रित केली जाते. hypnic jerk येण्यामागे कोणतं एक असं कारण नाहीये, तर यामागे अनेक कारणं असू शकतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे वास्तविक झोपेच्या वेळी शरीर पूर्ण विश्रांतीच्या स्थितीत असतं. यावेळी आपले जे मसल्स आहेत त्यांना विश्रांती मिळते आणि हृदयाची गती जी आहे ती मंदावते. यावेळेस काय होतं, हृदय योग्यरित्या काम करत आहे की नाही हे तपासण्याचं काम आपला मेंदू करत असतो आणि त्यामुळे आपल्याला असे धक्के जाणवतात. नंबर 2, याशिवाय काय होतं तर जेव्हा मसल्स विश्रांतीच्या स्थितीत असतात ना तेव्हा मेंदूला असं वाटतं की आपण खरोखरच पडत आहोत किंवा अशा स्थितीत hypnic jerk सावरण्यासाठी येतात. सोप्या भाषेत सांगायचं तर रात्रीच्या वेळी शरीर झोपतं आणि मेंदू पूर्णपणे जागृत असतो आणि कोणत्याही प्रकारची आपत्कालीन परिस्थिती येऊ नये म्हणून शरीराला असा धक्का बसतो असंही म्हणतात. नंबर 3, कॅफीन हे देखील यामागचं कारण असू शकतं बरं का. जे लोक जास्त चहा किंवा कॉफी पितात किंवा जास्त व्यायाम आणि वर्कआउट करतात त्यांना झोपेत hypnic jerk किंवा झटके येण्याची शक्यता जास्त असते. नंबर 4, मानसिक ताण किंवा झोप न लागणं हे देखील यामागचं कारण असू शकतं. अनेक वेळा आपण एवढ्या गाढ झोपेत असतो की मेंदू सोडून शरीराचा प्रत्येक भाग विश्रांतीच्या स्थितीत जातो. त्यामुळे मेंदू शरीर पूर्ण झोपेत आहे असं समजतो आणि शरीराला एक झटका देतो. ही एक सामान्य समस्या आहे बरं का, म्हणजे एकदम नॉर्मल आहे. आता यावर काही उपाय करता येतील का? तर खरं तर या झटक्यांमध्ये घाबरण्यासारखं तसं काहीच नाहीये. पण जर तुम्हाला हे झटके खूप जास्त प्रमाणात येत असतील, वारंवार येत असतील तर तुम्हाला डॉक्टरांना एकदा दाखवून घेणं खूप गरजेचं आहे. So that's all. झोपेमध्ये अचानक झटके काय येतात किंवा बिल्डिंगवरून किंवा डोंगरावरून आपण खाली पडतोय असं आपल्याला का वाटतं हे सर्व मी या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.